रोज मारते मला, उठता बसता मारते. त्यांना पत्त्याचा आणि दारूचा लय नाद लागलाय दाद्या. तरी म्हणत होते मला देऊ नका इथं, देऊ नका, माझं वाटोळं झालं रे दाद्या.
चला.
आईला आज दाखवितो तुम्हाला एका एकाला. आज जर नाही तुम्हाला भिकारी करून सोडलं तर आपलं नाव बदलून ठेवा.
अ अण्णा, रोज रोज नसं जिंकत, आज पट्टा जिंकत असतंय पट्ट्या.
आर चल पट्ट्या.
हा.
आर झिंग तुला तर झिरोवर आउट करतो, तू काय बोलायला?
वाडा चला, टाका टाका पत्ते. हा, बघू
आधीच बोलू नका.
बघू आज कोण जिंकतय ती. हा, नसतंय रोज रोज नसतंय.
आर चल,
हा,
पत्ते पिसा आधी.
टाका.
गावातले सरपंच मी भिकारी करून सोडलेत पत्त्यामध्ये, तुम्हाला सांग.
बघू बघू कोण भिकारी कोण दानाला लागतंय बघू.
हा चल, जोकर काढ, फालतू बोल नको.
हा, हा.
तुला लयच भारी वाटायले रे. छ्या मायला, चल.
ए बस लवकर तुम्ही.
टाक रे पान.
हा
ए मला बी टाका, मला बी टाका.
डाव चालू आहे बस जरा आता.
जाव चालू जरा जा बस.
अरे टाका रे तुम्ही मला.
ए थांब जरा, तेवढं होऊ
ए थांब रे, डाव चालू आहे रे
अरे हे
दे डाव.
बाबा तुझे.
बघ, टाका टाका डाव मला.
ए,
मायला हॅपी दाड्याच्या नादी लागून बरबाद झाला बाबा आपण.
जाऊ द्या अण्णा, डबल टाका डाव.
टाका टाका मला बी टाका.
पैसे टाका दे.
अरे पैसे घ्या, जास्त बोलू नका, टाका.
अरे आधी पैसे टाक.
हा टाक, चल. पैसे पैसे काय करणार तुम्ही? ए यार पत्ते नीट टाक की.
अरे एखादा पडत असतंय काय, लगे लगे रमी छानल्यावणी करायलाच.
अशा वाशे करतोस का पत्ते?
हे माझ आहे रे.
ए मग घे ना तुझं तुझं तुझ्यापाशी.
ए दुसऱ्याचे पत्ते उचलू नको तू, आता उचल.
टाक रे नाम्या,
थांबा जरा, थांबा जरा, बघू द्या मला कुठं लागते का नाही.
घे घे लवकर घे, उशीर व्हायलाय, अजून चार डाव व्हायचे राहिलेत.
हा हा उधर.
ह्या ट्रपट्टे ह्याची माय ह्याचीच गरज होती. ह्या बा खाप. हा, चल दाखव
हे
ए अरे असलं नाही राव, बरोबर आहे तू माय. बरं चला पिसा डबल.
ह्याच्या. ए पैसे टाका दे.
ए यार पैसे देतो तुम्ही, पैसे घेतले.
ए ह्याच्यावर भरोसा ठेवू नका रे, जा घरून पैसे
ओय, पैसे नाही तर उठ बा, उठ उठ उठ.
ए
आण.
ए उठ उठ उठ,
ए पैसे आण आधी, चल.
अरे तुम्ही काय असतं समजायला का मला?
जा जा, उधार उधार नाही जा.
अरे तुम्ही पैसे घ्या रे, जास्त बोलू नका. काय बोलायला रे तुम्ही?
अरे गावात तुला कोणी भजे दिना उदार, पैसे टाक.
ए टाक रे, टाक, चले टाक, पैसे
ए
ए ह्याला नाही रे,
घे.
नाही नाही नाही, पत्ते घ्या रे.
नाही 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 नाही.
पहिलेच बाकी त्याच्याकडे किती?
जा जा जा, उठ, पैसे आण घरून.
5 मिनिटात पैसे घेऊन येतो तुम्हाला दाखवितो काय असते ते.
हा जा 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 आण इकडं.
5 मिनिटात घेऊन येतो.
हा जा रे, आण, जा जा. ए त्याच्याशिवाय ह्याला घ्यायचं नाही रे.
हा थांबा इथं तुम्ही, थांबा, 5 मिनिटात तुमचे पैसे घेऊन येतो.
इकडं आणणार, पिसायचे नाही ते गेल्याशिवाय.
उठा उठ,
हा जा पैसे घेऊन ये.
अरे तुम्ही लय लय झालो का पैसेवान?
जा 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 लवकर जा पैसे.
हा घेऊन येतो पैसे आता.
जा जा. हे बस रे त्याच्यावरच.
ए बस.
ए बकुळे, बाहेर ये, बाहेर ये, चल बाहेर ये लवकर ये.
अहो इकडं आहे.
हं? ए पैसे दे, चल पैसे दे लवकर.
अहो पण कुठले पैसे देऊ?
अगं पैसे दे, मला काम आहे, लवकर दे पैसे.
नाही तर माझ्यापाशी पैसे.
अगं एवढं काम करतेस, पैसे कुठं टाकलेस तू? काढ पैसे लवकर. अगं पैसे दे ना, मला काम आहे, पोराला द्यायचे मला पैसे.
अहो नाही तर माझ्यापाशी पैसे.
नाही तर काम करतेस का? काय करतेस का? पैसे दे लवकर, दे पटकन.
नाही तर माझ्यापाशी पैसे.
अगं देतीस का नाही का तू पैसे? देतीस का नाही का? देतीस का नाही का तू पैसे? तू देतीस का नाही का? दे पैसे, पैसे दे, पैसे दे. तू अशी नाही द्यायची, थांब मीच घेतो हातानं.
अहो थोडंसं तो पैसे नका अहो माझे पैसे.
हे चल चल बाहेर हो.
राहू द्या हो.
धर. हे.
मेला मुर्दाना हाय थोडे बी पैसे घेऊन गेला.
तैडीला लवकर भेटतो. बैल उन्हात बांधित, लय ऊन पडलंय. असो, चला लवकर. आला घर. तैडे, झाली का काम?
दाद्या अचानकच आलास.
हो.
थांब
काय इशू, अभ्यास चालू आहे? करा करा, छान शिका हा?
बस दादा.
हा, बसतो, लय पाय दुखायला लागले.
दादा चहा टाकू का तुझ्यासाठी?
नाही नाही न ग, आधीच गरमी एवढी मोठी, चहा नको.
अचानकच कस काय येणं केलंस?
अग आईला गुचक्या लागल्या होत्या म्हणून आई म्हणली जा बहिणीकडे जाऊन ये, बघून ये काय काय नाही, म्हणून आलो. हे धरी, पुरीला दे बाळा. ओके पी, थंड आणलंय तुझ्यासाठी. पी. मग बाकी सगळं काम व्यवस्थित चालू आहे?
हो चालू आहे.
पेरण्या वगैरे झाल्या का?
नाही चालू आहे आता, करायचं आता.
आणि ही काय झालंय कपाळाला काय लागले?
कुठं काय लागले? काय नाही लागलं.
हा हा, आणि ही अंगावर वन कशाची ही?
नाही कशाचे नाही. अरे दादा पडले होते रे त्या दिवशी.
अगं तैडे, पडल्याला मार आणि मारल्याला मार मला कळतंय ग. काय तुझे भांडणं झालीत का दाजीसोबत?
नाही.
मग एवढे वन कशाचे आहेत? कुणी मारले तुला?
अरे दादा पडले होते रे.
एवढे ही सगळीकडे वन आहेत अंगावर, काय झाले मला खरं खरं सांग.
काय नाही झालं दादा.
मग एवढे वन कुठून आले अंगावर?
कसं सांगू दाद्या, रोजच आहे रे मला.
तुला रोज दाजी मारतात का?
रोज मारते मला, उठता बसता मारते. त्यांना पत्त्याचा आणि दारूचा लय नाद लागलाय दाद्या. तरी म्हणत होते मला देऊ नका इथं, देऊ नका, माझं वाटोळं झालं रे दाद्या.
तैडे, तू म्हणत होतीस आमचं चुकलं. तू किती म्हणत होतीस आम्हाला आदळआपट करतो ते लग्न करूच नाही म्हणून. बाबाचं आणि माझं चुकलं तुला इथं देऊन.
आता गेला असेल बघ पत्ता खेळायला. आता आल्यानंतर आणखी मारते मला पैसे दे म्हणून. आता सांग बरं मी कुठून द्यायचे पैसे?
नाही,
मी जाते लोकांच्या रानामध्ये खुरपायला. अरे लेकराला साधी वही नाही इथं, लोकांच्या वया वापरायले लेकरू.
काहीतरी करावं लागतं ह्याचं. दाजीचं सोक्ष मोक्ष केल्याशिवाय दाजीला सोडणार नाही आणि तुला आनंदी केल्याशिवाय मला करमणार नाही. काळजी घे तू, काय चिंता करू नको. येतो मी.
दादा चहा तरी पिऊन जाईन.
चहा नको आता, मग नंतर चहा पितो आता, तू आनंदी झाल्यासच.